किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला. दिवाळीच्या या पवित्र सणाला वसुंधरा संवर्धनाचा महाउत्सव झाला. जय सियाराम मंडळी, मी तृप्ताली कोवे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी तब्बल एक हजार बावीस किलोमीटरचे अंतर आजच्या दिवसात पूर्ण करणार आहे. आजचा हा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जाणार आहे, कारण दिवाळीची सुरुवात झालेली आहे. आज नरक चतुर्दशी आणि आज या वसुंधरा पायदिंडीचा चाळीसावा दिवस म्हणजेच वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आजचा हा दिवस अतिशय खास आहे, कारण भगवान श्री कृष्णाने नरकासुराचा वध करून धर्म, सत्य आणि मानवतेचा हा संदेश जगाला पटवून दिला. तेच कार्य या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून इथे केले जात आहे. चला तर मग आज आपण या वसुंधरा पायदिंडीच्या मंगलमय प्रवासात सहभागी होऊया आणि पोहोचूया श्री क्षेत्र नाणीजधामला. जय सियाराम.
आजची ही मंगल प्रभात, नरक चतुर्दशीच्या दिवशीची ही पहाट आपल्याला जाणीव करून देते, अहंकार कितीही गडद असला तरीही प्रकाशाचा एक किरण पुरेसा असतो त्याला हरवायला. या पहाटेच्या दरवाळणारा वारा, धुपाच्या सुगंधाने नटलेले वातावरण आणि गुरुपादुकांच्या दर्शनाने बहरलेली ही सोनेरी पहाट, अशा प्रसन्नमय मंगलमय वातावरणात काकड आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्व यात्रिकी व इतर भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने धूपारती संपन्न झाली. सर्वत्र धूपदीपांचा सुवास पसरला आणि वातावरण अगदी मंत्रमुग्ध होऊन गेले.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना उत्साहाने सुंदर सुंदर रंगीबेरंगी फुलांनी सजलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
सकाळच्या चहापानानंतर श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण केले. प्रत्येक यात्रिकींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद, एक उत्कंठा, अपार ओढ, प्रत्येकाच्या डोळ्यात एक आशा दिसून येत होती, ती म्हणजे गुरूंना भेटण्याची आणि डोळे भरून पाहण्याची.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, जवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
हॉटेल जिव्हाळा, करंजारी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी सर्वच यात्रिकींच्या तसेच इतर भाविकांच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे उषा विजय राऊत. अशा अन्नदात्यांचे मनापासून कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आनंदाने उत्साहाने चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे पवित्र तीर्थस्थानी म्हणजेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर नाणीज या ठिकाणी. आपल्या पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी सकल सौभाग्यवती ओमेश्वरी ताई तसेच चिरंजीव देवयोगी महाराज आणि चिरंजीवी सिंधुरांबिका ताई देखील उपस्थित होत्या. या मंगलक्षणी वातावरण भरून गेलं होतं भक्तीच्या सुगंधाने, नामस्मरणाने आणि गुरुप्रेमाच्या ओढीने.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत.
सर्व भक्तगणांचं आणि त्याचबरोबर जे धाम यात्री आहेत या सगळ्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत नाणीज नगरीमध्ये, नाणीज धाममध्ये. तुम्ही सगळ्यांना प्रेरणा देताय की भक्ती कशी असू शकते, एवढ्या दुरून आपण येऊ शकतो, एवढं चालू शकतो. संसार प्रपंच असताना पण गुरूंसाठी, गुरूंच्या नामावरती एवढी श्रद्धा असल्यामुळे आपण हे सगळं करू शकलो. त्यामुळे मी सगळ्यांचंच अभिनंदन करतो आणि मला आनंद आहे की तुमची भक्ती खरंच खूप मोठी भक्ती आहे. तर आज दिवाळी आहे, गुरूंच्या छत्रछायेखाली आपली पार पडते, यापेक्षा अजून मोठा आनंद कुठे आहे. जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
कधी श्रमलेली पावलं आता नाचत आहेत, कधी उन्हात चाललेला देह आता आनंदाने न्हालेला आहे, कारण आज ते पाऊल पवित्र भूमीवर पडले, जिथे आज दर्शन होणार आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचे. ही वसुंधरा पायदिंडी हरिद्वारावर येताच पुष्पवृष्टीने फुलांच्या वर्षावात जल्लोषात या वसुंधरा पायदिंडीचे स्वागत करण्यात आले. प्रत्येक फुलाची पाकळी जणू गात होती, सुस्वागतम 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 सुस्वागतम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरे
श्री गणेश मंदिराजवळ पोहोचताच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे भक्तिभावाने पूजन करण्यात आले. त्याचबरोबर या वसुंधरा पायी दिंडीचे देखील अतिशय उत्साहाने स्वागत करण्यात आले.
आम्ही भाग्यवान आनंद निधान हा भाव प्रत्येक यात्रिकींच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. वसुंधरा पायदिंडी मुख्य द्वाराशी येताच पुन्हा पुष्पवृष्टीने आनंदात जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात या वसुंधरा पायदिंडीचे स्वागत करण्यात आले. ढोल ताशांचा निनाद, फुलांचा वर्षाव हे बघून प्रत्येक यात्रेकरूंच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ते अश्रू जणू सांगत होते, इतक्या दिवसांची साधना, भक्ती, प्रेम आज फळाला आली. त्या क्षणी हे फुल नव्हे तर भावना बरसू लागल्या. कुणी नम्रतेने हात जोडले तर कुणी या मुख्य द्वाराशी नतमस्तक झाले.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत
आज या वसुंधरा पायदिंडीच्या या पवित्र प्रवासाच्या दिवसात प्रत्येक यात्रिकींच्या डोळ्यात एक विलक्षण समाधान, एक अपार आनंद, आनंदाश्रूंनी पाणावलेले डोळे हे दृश्य बघून मन भरून आले. भक्तीने ओथंबलेल्या चाळीस दिवसाच्या अखंड नामस्मरणानं निसर्गाशी एकरूप झालेल्या या वसुंधरा पायदिंडीचा प्रवास आज आपल्या पवित्र गंतव्यस्थानी म्हणजेच श्री क्षेत्र नाणीजधामला पोचलाय.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्व यात्रिकींच्या तसेच भक्तगणांच्या अपार श्रद्धेने अखंड नामस्मरणात चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे श्री गजानन महाराज मुख्य मंदिर कुंजवन आश्रम या ठिकाणी. संस्थानाच्या वेद संपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. ही दिंडी केवळ दिंडी नव्हे तर भक्तिभावाने ओथंबलेला एक आध्यात्मिक प्रवास आहे.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना जल्लोषात, उत्साहात आणि आनंदात मंदिरामध्ये सुंदर सुवासिक आसनावर विराजमान करण्यात आले.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले. तदनंतर उपपीठ पूर्व विदर्भ पीठाचे पीठप्रमुख श्री राजेंद्र केशवरावजी भोयर यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
आज सोनियाचा दिन आहे, म्हणजे अतिशय शुभ दिवस आहे. प्रत्येक यात्रिकीच्या चेहऱ्यावर ध्येयपूर्तीचा म्हणजे श्री क्षेत्र नाणीजधामला पोहोचण्याचा उत्कट भाव, ओथंबून वाहत असलेलं प्रेम, श्रद्धा हे दिसून येत होतं. आज आपण सर्व इथेच विश्रांती घेऊया आणि भेटूया पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त, त्याचबरोबर येणाऱ्या म्हणजेच आपल्या या मंगल प्रसंगाच्या म्हणजेच दिवाळीच्या या महान सोहळ्यासाठी. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.